पत्नी पूजा तडस यांचे गंभीर आरोप, बाळ कोणाचं DNA टेस्टची मागणी का? पंकज तडस म्हणाले. रामदास तडस यांच्या सुनेनं त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप केले आहेत. तडस कुटुंबियांनी माझा प्रचंड मानसिक छळ केला आहे. माझ्या बाळाच्या DNA चाचणीची मागणी देखील ते करतात, असा आरोप पूजा तडस यांनी केला आहे. तर दुसरीकडे पूजा यांचे पती रामदास तडस आणि त्यांचे पुत्र पंकज तडस यांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत. मला हनी ट्रॅप करण्याचा प्रयत्न होतोय. पूजा आणि माझ्या 6 केसेस कोर्टात आहेत, असं पंकज तडस म्हणाले. बाळाच्या DNA चाचणीवर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने उत्तर देण्यास पंकज तडस यांनी नकार दिलेला आहे. पंकज तडस म्हणाले, विरोधकांना सोबत घेऊन असलेला सुनियोजित प्लॅन आहे. लोकसभेत उभं राहायचं तर लोकसभेला उभं राहण्यासाठी प्रसिद्धी मिळवण्यासाठी पैसा कुठून येतो? प्रसिद्धी मिळवण्यासाठी पैसा कुठून येतो? यामध्ये दोन मोठ्या राजकारणी सहभागी आहेत. रामदास तडस यांचे तिकीट कापण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. माझ्याकडे या संदर्भात पुरावे आहेत. 2019 आणि 2024 साली हे प्रयत्न केला आहे. विरोधकांचं षडयंत्र असून विरोधकच सगळा माल मसाला पुरवत आहेत. आमचं तिकीट कसं कापलं जाईल यासाठी प्रयत्न सुरू आहे. 100% विरोधकांचा राजकीय डाव आहे. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आरोप करण्यासाठी हाच कालावधी का निवडला, अशी शंका पंकज तडस यांनी उपस्थित केली. अन्याय झाला असेल तर कोर्टात न्याय मागावा. पूजा कोर्टात येत नाही आणि बाहेर आरोप करतात. ज्या महिलेला संसार करायचा ती महिला बाहेर तमाशा करणार नाही, असं देखील तडस यावेळी म्हणाले. माझा विवाह रद्द करा अशी मागणी आम्ही कोर्टात केलेली आहे. तसेच पूजा यांच्या विरोधात मी खंडणीची देखील तक्रार पोलीस ठाण्यात केली आहे आणि तसे पुरावे मी पोलीस ठाण्यात दिले आहेत. हा सर्व हनी ट्रॅपचा प्रयत्न आहे, माझ्या परिवाराला फसवण्याचा प्रयत्न आहे, असं देखील पंकज तडस यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.